Hello guys, welcome back to my blog. आणि येस, मस्तपैकी बोलतात ना, सकाळच्या कोवळ्या उन्हात उभी आहे मी आणि आई आली आहे. सो येस, आईकडे आज आहे वास्तुशांती आणि त्याचीच पूजा आहे. तो मी सकाळीच आली आहे आणि आज सॅटर्डे होता म्हणून आम्हाला गर्दी पण नाही भेटली आहे. आणि आजची पूजा मी तुम्हाला दाखवणार आहे आणि खूप दिवसांनी ब्लॉग करते, कारण की आज काहीतरी बोलतात ना चांगलं कार्य आपल्याकडे घडतं आहे. सो म्हटलं तुमच्याबरोबर आपला हा ब्लॉग शेअर करूया आणि मी घर पण दाखवेन तुम्हाला आईचं, जे तिने नेरूळला घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला ते बोलतात ना पूर्ण आमचं कुर्ल्याला चाळीत होतं घर, ते आम्ही सोडून मग नंतर नेरूळला घेतला. आणि झाले तीन चार महिने झाले आहे आणि तीन चारच्या वरतीच झाले, कारण की दिवाळीत घर आम्ही चेंज केलं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही आईला बरं नव्हतं आणि मग म्हटलं वास्तुशांतीची जेव्हा पूजा होईल तेव्हा मी हा व्हिडिओ करेन, नक्कीच करेन. सो आज तोच दिवस आलेला आहे आणि मी आज तुमच्याबरोबर पूर्ण व्हिडिओ शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून. आणि चला तर मी तुम्हाला पहिला एंट्रन्स दाखवते. मी रांगोळी काढले. सो येस, आपण एंट्रन्स बघूया आणि तुम्हाला मी दाखवेन. मस्त तोरण लावलं आहे ओम आणि स्वस्तिकचा आणि ही रांगोळी काढली आहे मी, छोटी काढली आहे आणि सिंपल असं डोरला रांगोळी काढलेली आहे. छोटी छोटी फुलं दिले पर्पल कलरची. आणि हे आहे आमचा खालचा, जिथे जेवणाची तयारी चालू आहे. आणि इथे काकी आहे आणि इकडे सगळं जेवणाची तयारी करतात आणि वरती पूजा आहे. मी तुम्हाला वरचं नंतर दाखवेन. सो हा आहे आपला एंट्रन्स. इथे शूज रॅक ठेवलेला आहे आणि मस्तपैकी स्वस्तिक आणि ओमचं आपलं लाइटिंग आणि ही सिंपल आणि एलिगंट रांगोळी मी काढलेली आहे सकाळीच येऊन. आणि डो सो हा आपला सेकंड रूम आहे जिथे तुम्ही बघताय आणि छान असा प्रकाश येतोय वरच्या रूममध्ये. आणि इथे आता आपली वास्तुशांतीची पूजा पण होणार आहे. आणि हा आमचा छोटासा सागाचा देवारा तुम्ही बघताय, तो पप्पांना हवा होता, तो पण सागामध्ये. तो आम्ही हा देवारा खास क्रॉफर्ड मार्केटवरनं आणलेला आहे मित्रांनो आणि खूप छान पूजा केलेली आहे. आणि इथे आहे फॅमिली फोटो, मस्त टी व्ही ठेवला आहे आणि तुम्हाला ओव्हरऑल लुक दाखवते मी. हा बघा, हाय. आणि हा तिसरा रूम वरती आहे, म्हणजे तीन आहेत रूम या घराला. फ्रेंड्स, हा होता सेकंड रूम आणि तिसरा रूम वरती आहे. तिथे पण उजेड भरपूर येतो आणि बोलतात ना दोन्ही रूम छान आहेत. खालचा रूम पण छानच आहे. तीन असे आहे. हा मला विचारतोय तुमच्या चॅनलचं नाव काय. सो हॅपी गर्ल रोहिणी माझ्या चॅनलचं नाव. आणि हा आपला दुसरा रूम मी तुम्हाला दाखवला आहे. आणि तिसरा रूम म्हणजे हे कसे रो हाऊस आहेत. आणि येस, जसं बोलतात ना रो हाऊसमध्ये दोन रूम असतात, वरती टेरेस असतो, तर ह्यांनी तिन्ही रूम वरती केलेले आहेत. आणि तुम्हाला आमची तुळस आता दाखवते. इथे इथे छान अशी तुळस केलेली आहे आणि छोटी मोठी झाडं लावलेली आहे. सो बाहेरचा लुक बघा, ते बघा तुळस लावली आहे, कोरफडचं झाड आहेत, बाकीचे अशी छोटी मोठी मस्तपैकी तुळशीचीच झाडं तुम्हाला बघायला भेटतील. आणि हा बाहेरचा व्ह्यू आहे छानपैकी. आणि तिसरा रूम पण आहे, तिसरा रूम मी तुम्हाला नंतर दाखवते. आता काका आलेले आहेत आणि आता पूजेची सगळी तयारी चालू होणार आहे आपल्या ह्या दुसऱ्या रूममध्ये. आणि मग इथेच पूजा घालणार आहे, मस्तपैकी हवन करणार आहे. मी तुमच्याबरोबर सगळे व्हिडिओ शेअर करणार आहे. सो चला आता आपण बघूया खाली काय चाललंय ते.
प्राशनाथं जगव्य प्यायचं. ओम इति प्राश. हातावरून तांबडा पाय सोडून द्यायचं, पाणी सोडायचं हातावरून. परत तीनदा पाणी प्या. आचम्य केशवाय केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय
एकदा तांबडा सोडून द्या. नमः. तांबडा सोडून द्या एकदा. बस. एका काकडीत घ्या, नवरा शिमून द्या. बस. परत तुम्ही तीनदा पाणी प्या. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः.
नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः बृहत्तमाय नमः अधोक्षजाय नमः नरसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। महागणपते नमः प्रार्थनां समर्पयामि, नमस्करोमि. एक पळी तामणात सोडून द्यायचं. अनया पूजया सकल वेदांता महागणपते प्रीयताम. गोत्र कसं म्हणतं तुमचं? जमदग्नी.
होते इथे. हे इथे बस, दूर तो तू गेला त्यांच्याकडे. दाम.
हा, बस. लावा लावा आणि इकडे बघा.
हा, आता इकडे बघ.
बरोबर बरोबर आहे.
फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मी म्हणजे आता तुम्हाला दाखवते पूजा मांडलेली. सो ही पूजा आहे आणि मस्तपैकी छान मांडली आणि वास्तुशांती खूप छान झाली. आणि कसे सगळेजण गेस्ट येतच राहते, त्यामुळे मला टाईमच भेटला नाही. म्हटलं आता दाखवा तुम्हाला थोडंसं. आता वरचा रूम मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवेन. हा आपला थर्ड फ्लोअर आहे आणि इथे एक आपला रूम आहे. सो हा आहे हे रूम. फ्लोअर बघा, ह्याचे लाद्या मस्त ग्रे कलरमध्ये काढल्या. आणि ही आहे आपली विंडो, ज्याच्यातून हा असा नजारा दिसतो. मस्तपैकी आहे घर. सो मी तुम्हाला तीन फ्लोअर दाखवलेत. हे आहे आमचं बाथरूम आणि तिघांना पण असेच बाथरूम दिले. प्रत्येक खोलीमध्ये एक एक बाथरूम, टॉयलेट. आता मी खाली जाते. सो मी हा नंतर शूट केला, रात्री खूप गडबड झाली. दुसऱ्या दिवशी आपण सगळं बोलतात ना, उत्तर पूजा केल्यानंतरचा व्हिडिओ आहे हा एंडिंगचा. फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सांगा घर कसं आहे ते, तुम्हाला घर आवडला का? आणि बाय. हा बघा, हा गणपती काढलेला आहे भटजी बुवांनी लासना. सो चला बाय, स्टे ट्यून. पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटू.